आता काय सांगणार, ज्या पद्धतीने प्रांजल खेवलकर यांच्यावरती ज्या पद्धतीने रेव पार्टीचा गुन्हा जो आहे दाखल झालेला होता, त्याबद्दल आपल्याकडे काय माहिती आहे?
हे बघा, या प्रकरणमध्ये मी तुम्हाला सांगतो की जे टेक्निकल बाब माझ्या समोर आलेली आहे किंवा जे मी अ, मा- माहिती गोळा केलेली आहे, त्या अनुषंगाने याच्यामध्ये खेवलकर यांना स्पष्टपणे ट्रॅप केलं गेलेलं आहे. तिथे त्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता. त्यांना तिथे बोलवलं गेलं आणि ते या अ, पूर्ण जाळमध्ये फसले गेलेले आहेत. त्यांचा त्या रेव पार्टीमधल्या कुठल्याही व्यक्तीशी त्यांचा संबंध किंवा संपर्क यापूर्वी झालेला नव्हता.
याबाबत कधीपर्यंत पुरावे सादर करणार?
मी साधारण एक किंवा दोन दिवसामध्ये मी अ, पुणे पोलिसांना ह्या सगळ्या टेक्निकल बाब मी सांगणार आहे. इनफॅक्ट मी हे सांगतो की पुणे पोलिसांनी चौकशी जर केली आणि त्यांचे फोन रेकॉर्ड आणि सगळे मॅच करायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये पण त्यांना स्पष्टपणे दिसून येईल की या प्रकरणामध्ये अ, प्रांजल खेवलकरचा सहभाग होता की नव्हता.